सोलापूर जिल्ह्यातील 102 रुग्णवाहिका चालकांचे पगार गेल्या 25 महिन्यांपासून थकीत आहेत. या संदर्भात सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांना रुग्णवाहिका चालकांच्या संघटनांचे प्रतिनिधी भेटले. त्यांनी दिलेल्या निवेदनावर मंत्री आबिटकर यांनी हे प्रकरण न्यायप्रविष्ट असलं तरी रुग्णवाहिका चालकांवर अन्याय होणार नाही अशी ग्वाही दिली. तसेच रिटेंडर करून लवकरात लवकर चालकांचे पगार व्हावे यासाठी आपण प्रयत्न करू असं देखील सांगितले.
102 ॲम्ब्युलन्स जे आहेत ते सोलापूर जिल्ह्यातल्या साधारण 72 ॲम्ब्युलन्स चालकांचे गेल्या 25 महिन्यापासून पगार थकलेले आहेत, मानधन मिळालेले नाही. आंदोलनाच्या तयारीत आहेत लोक.
102च्या सोलापूरच्या एक जे काय ड्रायव्हर आहेत त्यांच्या पगाराबद्दलचा थोडासा कोर्ट मॅटरचा विषय होता, परंतु त्या कोर्ट मॅटरमध्ये सुद्धा जितकी काय आपल्याला मदत करता येईल, शेवटी जे काम करतात त्यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे. आमचा प्रयत्न शासनाकडून सकारात्मकरित्या जितके काय त्यांना मदत करता येईल तेवढं आपण करणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.